मनमाडला गायी तस्करी करणाऱ्या गाडीचा व पोलीस गाडीचा भीषण अपघात. गायी तस्करी करणाऱ्या पिकअप गाडीचा पाठलाग करताना झाला हा अपघात. या अपघातात एक पोलीस व एक तस्कर गंभीर जखमी. नाशिकच्या मनमाड नांदगाव महामार्गावर नागापूरजवळ गायीची तस्करी करणाऱ्या पिकअप गाडीचा व पोलीस गाडीचा भीषण अपघात झाला असून या अपघातात एक पोलीस व पिकअप चालक जखमी झाले आहेत. पिकअपमधील गायी देखील जखमी झाल्या आहेत. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले आहे. मनमाड नांदगाव महामार्गावर नागापूरजवळ गायी तस्करी करणाऱ्या पिकअप गाडीचा पोलीस पाठलाग करत असताना हा अपघात घडला. या अपघातात पिकअप गाडी पलटी होऊन 2 बैल आणि 5 गायी जखमी झाल्या, तर पिकअप चालक हा देखील जखमी झाला असून पोलीस गाडीतील हवालदार हे देखील जखमी झाले आहे. या जखमींना तात्काळ मनमाड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. Awaaz N News Marathi, Manmad.